हॅलो फ्रेंड, तर आम्ही चाललो आहोत आता मम्मीच्या गावाला लग्नासाठी. तर तुम्हाला याच्या पुढचे ब्लॉग येतील पूर्ण लग्नाचे, तर कंटिन्यू करा, व्हिडिओ पहा आणि मस्त मस्त छान कमेंट करा. चला, हे सानिध्य इथं बदमाश.
तो गाइस, मामा के गांव जा रहे हैं। यहाँ पे हम बैठे ट्रेन में बैठे। ट्रेन को तो मालूम, वो तो मुझे पता नहीं है, लेकिन हम जाएंगे ट्रेन से चल के मामा के गांव में।
तर ह्या आहे माझ्या सगळ्या अशा छानशा सगळ्या सिस्टर्स आणि हे त्यांचे छोटे छोटे मुलं. तर आम्ही मस्त छान असा साऊथ इंडियन लुक केला होता हळदीच्या दिवशी. तर कशा दिसतोय तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. ही आहे आमची समू. तर ही आहे आमची छानशी अशी नवराबाई.
तर ही आहे माझी मम्मी आणि इकडं आहे माझी मोठी आई. हे माझे सगळ्यात छोटे काका आणि ही आहे त्यांची फॅमिली. हे आहेत माझे मम्मी पप्पा आणि समू आणि मी छान फोटोशूट करत होतो.
कांड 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 डे कोचो कोचो माझ्या चकोरे. इकडे बाई बाई बाई, इकडे बघ, इकडे बघ.
अय मल्हार,
मला इकडं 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 दीदी इकडं.
अय मल्हार,
हो
त्याला मोबाईल दिसला.
हो. डान्स कर, डान्स कर. टिंग टिक टिंग टिंग टिक टिंग.
आमच्याकडं अशी प्रथा आहे की हळदीच्या दुसऱ्या दिवशी नवरी नवरीच्या कलवाऱ्याला असे जे आपले ओळखीचे राहतात, रिलेटिव्ह राहतात, ते त्यांच्या घरी बोलवतात, नाश्ता पाणी देतात. त्याला आमच्याकडं भात खायला जायचं असं म्हणतात आणि नवरीला आशीर्वाद म्हणून पैसे पण देतात. तर आम्ही हे ते गेलो होतो त्याच्यासाठी सगळेजणं. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये चला भेटूया. लग्न मस्त छान असा लग्नाचा व्हिडिओ घेऊन येत आहे, तर तोपर्यंत बाय.